मित्रांनो, आपण एक रेंज ट्रेक केलेला आहे, त्या संदर्भात आपल्याला थोडक्यात तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. ज्यांना फिरायची आवड आहे आणि एकाच वेळेस कळसुबाई, रतनगड आणि हरिश्चंद्रगड करायचं आहे विशेषतः, त्यांच्यासाठी थोडक्यात या व्हिडिओमध्ये आमचा ट्रेक कसा राहिला, काय अनुभव आले, तुम्ही ट्रेकिंग करताना काय काळजी घेतली पाहिजे, सगळ्या गोष्टी मी थोडक्यात सांगणार आहे. कळसुबाई शिखर जे महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे ते तुम्ही या ठिकाणी बघतायत. आता कळसुबाईला जायचं कसं पहिलं तिथून मी तुम्हाला या ठिकाणी बोलणार आहे. बघा, इथे जर बघितलं तुम्ही तर कळसुबाई इकडच्या साईडला संगमनेर तुम्हाला दिसतंय. हे जे बारी नावाचं गाव आहे का, बारी या गावामध्ये जावं लागतं, नंतर तुम्ही कळसुबाईला जातात, सगळ्यात महत्वाचं. त्याच्यानंतर इकडे मग कुलंगवाडी आहे, हे कुलंग, मदन, आलंग हे तीन किल्ले या साईडला आहे. आपण जे प्रसिद्ध भंडारदरा बघतोय ते भंडारदरा सुद्धा याच्या जवळ येते, बारीच्या जवळ. हे तुम्हाला एक जनरल माहित असलं पाहिजे. पुढचा मुद्दा, आता आम्ही जेव्हा कळसुबाईला जातोय, कळसुबाईची उंची 1646 मीटर आहे. जनरल माहित पाहिजे ना, आपण तिथे चाललोय फिरायला म्हटल्यावर. 5400 फूट एवढी ती उंची त्या ठिकाणी आहे. आणि तिकडे मुंबईवाले वगैरे त्यांना यायचं असेल दादरकडून ठाणे, ठाण्यावरून कसारा, कसारावरून इगतपुरी, तुम्ही डायरेक्ट बाय ट्रेन कसारा इगतपुरी याने तुम्ही येऊ शकतात लोकलने वगैरे. आणि कसाऱ्यावरून तुम्हाला बारीला यायचंय, त्या ठिकाणी बारीला यायचंय. बारी गावातून तुम्ही डायरेक्ट कळसुबाईच्या शिखरावर जातायत. तिथे वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही बघतायत. तिथे वरती कळसू आईचं मंदिर आहे. बरं, मग आमचा हा प्रवास सुरू कसा झाला? 3 दिवसाचं आमचा, म्हणजे 4 दिवस गेले. निघताना आम्ही त्या ठिकाणी निघालो होतो, तो जाण्याचा दिवस आणि नंतरचे 3 दिवस. या 4 दिवसामध्ये आमचा हा रेंज ट्रेक झाला. म्हणजे तो एक दिवस तर पहिला सोडला तर 3 दिवसामध्ये 3 किल्ले आणि इतर बऱ्याच गोष्टी आमच्या झाल्या. या ठिकाणी तुम्ही कळसुबाईला चढतायत. सुरुवात आमची झाली होती, आम्ही मस्त समृद्धी महामार्गाने गेलो. एक असा मोठा टेम्पो ट्रक होता, त्याच्यावरती याच्यावर बसून गेलो आम्ही वर मस्तपैकी. त्या ठिकाणी एक वेगळा अनुभव होता. समृद्धी महामार्ग असा ओपन स्पेसमध्ये आम्ही त्या ठिकाणी बघितला. निश्चितपणे ते तिथला माहोल तुम्ही जर बघितलं, थोडासा पाऊस आला होता त्यावेळेस, खाली त्या टाक्या होत्या, त्या टाक्यावर बसल्याचा तो फील वेगळाच होता. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो, म्हणजे आम्ही निघालो होतो एक संभाजीनगरहून, छत्रपती संभाजीनगरहून संध्याकाळी 4च्या दरम्यान आम्ही तिथे इगतपुरीच्या अलीकडे घोटी आणि इगतपुरीच्या मध्ये एका ठिकाणी उतरलो. तिथून बारीकडे जाण्यासाठी आम्हाला एक खाजगी वाहनाने आम्ही गेलो. बारीला एक मंदिर होतं, घरून नेलेलं जे साहित्य होतं मस्तपैकी पापडे वगैरे ते आम्ही खाल्ल्या. बारीला हनुमानाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही मुक्कामाला थांबलो. ते मस्त गणपती बसलेले होते, त्यांचे कार्यक्रम ऐकले मस्तपैकी, ते नाटकवाल्याला बक्षीस दिलं मुलांना, भारी. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी उतरलो, मुक्काम केला. सकाळी 7 वाजता आम्ही त्या ठिकाणी फ्रेश होऊन वगैरे निघालो. सकाळी मस्त चहा वगैरे केली, स्वतःचा आमचा गॅस वगैरे होता त्या ठिकाणी, लहानसा गॅस, सगळ्या गोष्टी. आणि आम्ही कळसुबाई शिखरावर सकाळी पोहोचलो काहीतरी 9च्या दरम्यान वगैरे.
वातावरण बेस्ट होतं, पावसाचं वातावरण होतं, पण पाऊस नव्हता, थोडासा कोरडावा होता. मस्तपैकी तिथे मंदिरात दर्शन वगैरे आम्ही घेतलं. त्याच्यानंतर तिथे माहोल भारी होता. फक्त इथे काळजी घ्यायची, तुम्ही ज्या मंदिराजवळ जाताय तिथे फोटो वगैरे काढताना जास्त कडेला जाऊ नये. तिथे एक मित्रही भेटला आपला, तयारी करत होता स्पर्धा परीक्षेची, ओळखलं त्याला. मी गॉगल मागितलं, भाऊ फोटो काढायला गॉगल दे. तो म्हटलं सर आवाज ओळखीचा वाटतोय मला. आवाजावरून त्याने ओळखलं की येस मास्तर कोण आहे. पुढे कळसुबाईच्या खाली एक लहानसं मंदिर सुद्धा आहे. तिथे जाताना तिथे एक लहानसा आम्ही बसलो होतो. आता बघा या ठिकाणी नेमकं कसं आहे थोडंसं लक्षात घेण्यासारखं आहे. भंडारदरा धरण जे आहे, इथे शेंडी नावाचं एक गाव आहे. हे एक राहण्यासाठी वगैरे तुम्ही रात्रीचं गेलात तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. घोटीकडून तुम्हाला इकडे जाता येतं. त्याच्यानंतर भंडारदरा डॅम, हारंदा फॉल हे तुम्ही बघतायत. राजूर नावाचं इथे एक मोठं गाव आहे, इथलं एक मार्केटचं गाव आहे राजूर. मग तुम्ही इथून मग हे कळसुबाई झाल्यानंतर आहे ना तुम्हाला इथे मुतखेड, कोलटेंबे या मार्गे नेकलेस फॉल आहे, इथे तुम्ही रतनवाडीमध्ये मग पोहोचता. या ठिकाणी इकडून रतनवाडी, तिकडून साम्रादी, हे रतनगड नावाचा जो किल्ला आहे आम्ही तोही केला गड. आम्ही रतनगडवर रात्री मुक्कामाला होतो. इथे रतनवाडीकडून इथे अमृतेश्वराचं मंदिर आहे बघा, ते दाखवतो मी पुढे. मस्त हेमाडपंथी मंदिर आहे. इकडे सानंद व्हॅली तुम्ही ऐकलं असेल, त्या साम्रद गावाजवळ येते. मी खरं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये साम्रद मार्गे रतनगड केला होता आणि या आठवड्यामध्ये रतनवाडी मार्गे, म्हणजे माझं नशीब एवढं भारी, मी 15 दिवसामध्ये दोनदा या रतनगडला गेलो आणि दोनदाही भारी मजा आली. पहिल्या वेळेस फुल पावसात होतो, यावेळेस कोरडावा होता. तिकडे घाटघर वगैरे तुम्ही ते बघतायत, कुलंगड, मदनगड, अलंगड, ते त्या साईडचे ते किल्ले त्या ठिकाणचे आहेत. ते जनरल माहिती असलं पाहिजे. आपण काय करतो, फिरायला जातो, आपल्याला मॅप माहित नसतो, काहीच माहित नसतं, थोडंसं माहिती असावं. आता आम्ही त्या कळसुबाई झालं, तिथून आम्ही शेंडी नावाच्या गावात गेलो. शेंडी म्हणजे भंडारदऱ्याच्या जवळचं गाव. त्या शेंडीतून आम्हाला रतनवाडीला एक प्रायव्हेट वाहन केलं, त्याने 1500 रुपये आमचे घेतले. आम्ही 5 जण होतो, आमच्यासोबत आणखी 2 जण ट्रेकर आले होते मुंबईचे. त्या प्रायव्हेट गाडीमध्ये आम्ही गेलो. मग तिथे भंडारदरा हा डॅम जो आहे तिथे थोडंसं आम्ही थांबलो आणि त्या ठिकाणाहून पुढे आम्ही रतनवाडीला निघालो. रतनवाडीला, हे रतनवाडीचा किल्ल्याचं हे व्ह्यू तुम्ही या ठिकाणी बघतायत. रतनवाडीकडे आम्ही जातोय. रतनवाडी आहे ना, जेव्हा आता खरं म्हणजे हा एक वेगळा फोटो आहे, हा आम्ही काढलेला नाहीये, पण आता हे सप्टेंबरमध्ये ना हे कारवा नावाचं एक त्या ठिकाणचं हे वृक्ष म्हणा, झुडपं म्हणा, ते निळं होतं, पूर्ण निळं असा व्ह्यू असतो तो सप्टेंबरमध्ये. तो आता तुम्हाला दिसेल. हे अमृतेश्वर नावाचं मंदिर या ठिकाणी तुम्ही बघतायत, मस्त मंदिर आहे. तुम्ही इथे बघितलं, बघण्यासारखं आहे. रतनवाडी या गावामध्ये तुम्ही तिथे पोहोचल्याबरोबर तुम्हाला या ठिकाणी दर्शन घेता येतं. नंतर मग रतनवाडी सर करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निघालेलो आहे. रतनवाडी सर करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निघालेलो आहे. आपण थोडंसं मोड वेगळा करू बरं, पूर्ण आपल्याला ते हे दिसत जाईल. पेजेस.
बाय पेज, ओके, हां हां. तर आम्ही निघालो, आमच्यासोबत बॅगा होत्या, सगळ्या गोष्टी सोबत घेऊन, कारण की आम्हाला रतनगडावर वरती गुहेमध्ये त्या ठिकाणी मुक्काम करायचा होता. तो एक मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, आमच्याकडे गॅस होता, तिथेच मस्त खिचडी वगैरे, वरती धबधबे वाहत होते, तिथेच आंघोळी केल्या, मस्तपैकी मध्ये नाश्ता करून आम्ही निघालो. पुढचं आता हे रतनगडचा व्ह्यू आहे खरं म्हणजे. आम्ही रात्री मुक्कामाला राहिलो आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ जी होती एकदम 6-7 वाजता तिथे वरती त्या गणेश दरवाजा आहे, एक त्र्यंबक दरवाजा आहे. रतनगडला जाताना आम्ही त्या रतनवाडीच्या साईडने त्र्यंबक दरवाजा लागतो, हे गणेश दरवाजा लागतो, त्या ठिकाणाहून आम्ही तिथे गेलो होतो. तो गणेश दरवाजा आणि एक मला वाटतं आणखी 2 दरवाजे आहेत तिथे, खाली गणेश दरवाजा आहे, वरती मला वाटतं हनुमान दरवाजा काहीतरी आहे, त्यांचे चित्र आहे. तिथलचा तो व्ह्यू चांगला होता. इथे खूप काळजी घ्यावी लागते, दृश्य मोहक आणि पाणी वाहत होतं, हे सगळे कुंड भरलेले होते. तो एक मुद्दा या ठिकाणचा जबरदस्त आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला हे खरं म्हणजे हरिश्चंद्रगडाचा हा फोटो आहे. हरिश्चंद्रगड, आम्ही त्या रतनगडला गुहेमध्ये मुक्कामाला राहिलो रात्रभर, ते जेवण वगैरे बनवलं रात्रीचं, ते तिथे वानर असतात, जपून राहावं लागतं. त्यांनी आमचं ते सामान आम्ही तिथे ते ठेवलं आणि फिरायला गेलो, तेवढ्यात त्यांनी आमचं सामान बरंचसं लंपास केलं. काळजी घ्यावी लागते, माहोल बेस्ट असतो, पण बरीच काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. रस्त्यात एकदा जाताना तर आम्हाला साप सुद्धा त्या ठिकाणी दिसला, म्हणजे साप वगैरे सुद्धा या ठिकाणी असतात. पुढचा इथे आता या हरिश्चंद्रगड नावाचा हा तिसरा गड आहे. बघा इथे जर बघितलं तुम्ही 2 रस्ते या ठिकाणी. आता इथे आम्ही आलो आणि इथलचा प्रवास खतरनाक होता. आम्ही जे रतनगड आहे ना, रतनगडवरून आम्ही याला जाताना हरिश्चंद्रगड इथे पाचने जाताना मध्ये बरंच गोष्टी, इथे कात्राबाईची एक खिंड लागते खतरनाक. म्हणजे तुम्ही रतनवाडीवरून जे रतनगड चढतात ना, मी आधी ट्रेकवाल्यांसोबत गेलो होतो, कंपन्यांसोबत, त्याच्या 5 पट किमान इथे हा रस्ता आहे, 15 ते 20 किलोमीटर रस्ता आहे. इथे कात्राबाईची खिंड म्हणून एक डेंजर खिंड आहे, ती चढावी लागते त्या ठिकाणी. नाळ आहे तिथे आणखी एक कात्राबाईची नाळ म्हणतात, ती एक खोल नाळ म्हणून ओळखली जाते. तिथून आम्ही पाचनीला, मग पाचनीच्या आधी पुन्हा इथे कुमशेत नावाचं एक गाव होतं, त्याच्यानंतर इथे पेठेची वाडी नावाचं गाव होतं. पेठेच्या वाडीच्या आणि कुमशेतच्या मध्ये ना एक नदी वाहत होती, मुळा नावाची ती नदी आहे. इतकं खतरनाक. तिथे एक आदिवासी म्हातारा आम्हाला भेटला, त्यांनी आम्हाला काढून नेलं पलीकडच्या साईडला, नाही तर तिथे म्हणजे इतकं खतरनाक होतं की काळजी घेतली नसती तर वाहून जाऊ शकतं, एवढं डेंजर त्या ठिकाणी होतं. मग इथे पेठेची वाडी नावाचं एक गाव होतं, म्हणजे याच्यात येण्याआधी म्हणतोय, पाचनीला येण्याआधी त्या पेठेच्या वाडीच्या गावामध्ये गणपती उठणार होते त्या दिवशी, मस्तपैकी त्या ठिकाणी भंडाऱ्याचं जेवण केलं आम्ही. त्याचे फोटो वगैरे आहेत माझ्याकडे. भंडारा जेवलो त्या ठिकाणी. इथून मग 8 किलोमीटर पाचनीला चालत गेलो. पाचनीला रात्रीच्या 5:30 वाजता संध्याकाळच्या आम्ही पोहोचलो. तिथे गणपती विसर्जन चालू होतं, तिथेही आम्ही सहभागी झालो. ते त्यांनी आम्हाला भंडारा जेवून जा म्हटले, पण आम्हाला वरती पोहोचायचं होतं. मग पाचनीवरून आम्ही संध्याकाळी अरे एका तासाच्या आतमध्ये आम्ही हे हरिश्चंद्रगड सर केलं पाचनई मार्गे. आधी मला 2-3 तास लागायचे, 1 तास. सोबतचे जे सहकारी होते खतरनाक होते, त्यांच्यासोबत हे केलं. नंतर मग इथे ना हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे. रात्री खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी मुक्कामाला राहिलो हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिरामध्ये. इथे गणेश गुहा आहे, इथे गणपतीची मस्तपैकी मूर्ती आहे. आणि इकडे इकडे हे जे आम्ही आलो ना, इकडे टोलार खिंड सुद्धा एक महत्वाची आहे. हे नंतर आहे. आता तुम्ही हरिश्चंद्रगड बघितलं, आम्ही इथे रात्रीचं मुक्कामाला राहिलो. नंतर मग हे नळीची वाट या ठिकाणी इकडच्या साईडला आहे. कोकणकडा आम्ही इथे बघितलं. हे सकाळचा माहोल होता एकदम. तुम्हाला पुढे चित्र दाखवतो मी. कोकणकडा धुकं नसताना पाहणं म्हणजे बेस्ट आहे. तिथे एक इंद्रवज्र नावाची एक आणखी एक कन्सेप्ट आहे, ते आम्हाला दिसलं नाही, पण ते इंद्रधनुष्यासारखं असतं. इकडे एक रोहिदास शिखर दिसतं, बरं झालं म्हटलं आपल्या नावाचं शिखरही आहे एखादं, संत रोहिदासांच्या नावाचं असणार आहे ते. तारामती शिखर या ठिकाणी आहे, शिवलिंग आहे, गोमुख आहे, इथे बालेकिल्ला आहे, बऱ्याच गोष्टी. आता हे पाहून झाल्यानंतर आम्ही खिरेश्वरला उतरणार होतो. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे हरिश्चंद्रगड नावाचा हा जो गड आहे ना, याची उंची 1424 मीटर आहे, 4671 फूट आहे. या हरिश्चंद्रगडाला आहे ना 3 जिल्ह्यांची सीमा आहे. एक इकडे नगर, इथे कोथळे नावाचे गाव, इथे खाली उतरल्यावर खिरेश्वरच्या साईडला इकडे कोथळा नावाचं एक गाव आहे, ते नगरमध्ये जातं. इकडचं गाव एक पुण्यात जातं आणि एक मला वाटतं याच्या ठाणे, अशा 3 जिल्ह्यांची सीमा या ठिकाणी आहे. खिरेश्वर मार्गे आम्ही खाली उतरलो, हे डेंजर आहे. ते गेल्या वर्षी एक न्यूज आली होती बघा, 5 जण गेले फिरायला, एक जण मेला. या खिरेश्वर मार्गे ती वर चढली होती. हे 13-14 किलोमीटरचं आहे, खतरनाक पायवाट आहे. इथे एकट्याने तर जाऊच नका. आणि तुम्हाला या मार्गे जायचं असेल ना, 12च्या नंतर दुपारून जाऊ नका, कारण किमान 5-6 तास या ठिकाणी चढायला लागतं. पावसाळा असेल ठीक आहे, पाण्याची गरज नाही, पाणी वरती वाहते, पण उन्हाळा वगैरे जर असेल तेव्हा हिवाळा जेव्हा पाणी नाही, जेव्हा पाणी खूप सोबत न्यावं लागणार आहे. ती खिरेश्वर मार्गेची वाट म्हणजे या पाचनई मार्गेपेक्षा 5 पट अवघड आहे. तिथे त्याच्यामुळे लवकर निघायचं, सोबत कोणतरी असलं पाहिजे. ट्रेकिंग करताना कधी एकट्याने ट्रेकिंग करूच नका, सोबत किमान एक जण तुमच्या असला पाहिजे. कधी तुम्ही कुठे पडणार, मी पडलो एकदा, पाठीमागं बॅग होती नाही तर कंबरडे गेलं असतं. तुमच्या सोबत एक जण असला पाहिजे. कोणी नसेल तर तुम्ही त्या गावातला गाईड नेला पाहिजे. एकटा म्हणजे जीवावर उदार होणे डायरेक्ट, काही जीवाला धोका होऊ शकतो, कधी कुठे पडणार माहित नाही. हरिश्चंद्रगडाचा हा पायथा आहे, पाचनई मार्गेचं त्या ठिकाणचा हा फोटो आहे. इथून आपण सुरुवात करतो. हे ते मंदिर आहे, अमृतेश्वर मंदिर. तिथे आम्ही फोटोज वगैरे काढले. ते इथून अमृतेश्वर मंदिरापासूनचा हा हे झालं, हे दिसतंय, हे ते हेमाडपंथी मंदिर तुम्हाला दिसतंय हरिश्चंद्रेश्वराचं. आणि हे कोकण कड्याचं दृश्य आहे. इथे तुम्ही हे झाले, इथे कडाला जाणे फार मुश्किल आहे. खाली गेला ना चेंडू सारखा खाली कुठे जाणार, हाडही सापडणार नाही, इतकं डेंजर. इथे कडेला जायचंच नाही. हे पूर्ण मागचा माऊली हा, हे म्हणजे हे शब्दात नाही व्यक्त करता येत. या हरिश्चंद्रेश्वर हे वरती आम्ही टेंट टाकला होता, वरती मॅगी वगैरे करूनही खाल्ली त्या ठिकाणी. आणि जंगल, अफाट जंगल या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, चहा वगैरे, हे रात्रीचं गुहेमधलं चित्र आहे खरं म्हणजे. रात्रीच्या वेळेस मस्त जेवण वगैरे केल्यानंतर चहा, मी खरं म्हणजे चहा फार कमी पितो, पण इथे चहा पिण्याची मजा वेगळी होती. लहानसा गॅस होता, हे लहानसा गॅस आहे, हे जी किटली याच्या खाली लहानसा गॅस आहे, त्याचं ते हे सिलेंडर आहे.
जबरदस्त मित्रांनो, म्हणजे रेंज ट्रेक मी पहिल्यांदा अनुभवली. आणि खर्च जर म्हणाल ना, 4 दिवस फक्त 1600 का 1700 क्वांट्री झाली आमची. एवढ्या कमी खर्चामध्ये हे सगळं बघून आलो आम्ही. तर नक्कीच तुम्ही ट्रेक करू शकतात, करा, फिटनेससाठी चांगलं आहे. गडकिल्ले बघत चला. सगळ्यांना शुभेच्छा आहे. व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यांना थोडीशी आवड आहे फिरण्याची त्यांना. थांबतो, धन्यवाद.